त्यातल्या जाळ्या काढून आळ्या काढून कंटाळला असाल तर तुमच्यासाठी अतिशय उत्तम असा उपाय मी घेऊन येत आहे. तर हा उपाय केल्यानंतर वर्ष काय 3 वर्ष तुमच्या धान्याला कीड आळ्या तुमच्या धान्यामध्ये होणार आहेत. तुम्ही साठवणूक करताना योग्य पद्धत जर ही वापरली, फक्त 2 रुपये खर्च करून ही पद्धत जर वापरली तर तुम्हाला 2 ते 3 वर्ष तुमच्या धान्याला कीड देखील लागणार आहे. 2 रुपयेचा नैसर्गिक उपाय ज्याने तुमचं धान्य कधीच खराब होणार नाही, धान्याला कीड लागणार नाही. कोणत्याही विषारी पदार्थाचा वापर न करता कोणतेही धान्य जसे गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ किंवा डाळी कीड न लागता वर्षानुवर्षे तुम्ही साठवू शकता. व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्याही विषारी पदार्थाचा वापर न करता धान्य साठवण्याचे 5 नैसर्गिक उपाय सांगणार आहोत, जे करण्यासाठी खर्च मात्र 2 रुपये येतो. यापैकी कोणत्याही एका रुपयाच्या मदतीने तुम्ही तुमचं धान्य अगदी 2 ते 3 काय 4-5 वर्षापर्यंत साठवू शकता. हे नैसर्गिक उपाय जर तुम्ही वापरले तर तुमच्या धान्यात कोणतीही विष ठेवण्याची तुम्हाला गरज लागणार आहे. वर्षभर लागणारे धान्य आपण बऱ्याच वेळा वर्षाच्या सुरुवातीला घेऊन त्याची साठवणूक करत असतो. मग तुमचं धान्य बाजरी असू दे, गहू असू दे, कोणते तुमचा तांदूळ असू दे, त्याला बऱ्याच वेळा कीड लागत असते. आणि मग या कीड लागू नये म्हणून, तुमच्या किडीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून, गहू किंवा बाजरी ज्वारी खराब होऊ नये म्हणून आपण धान्य साठवताना भरपूर विषारी औषधाचा वापर करत असतो. विषारी केमिकल त्यामध्ये बऱ्याच वेळा आपण पाहिलं तर मेथिल ब्रोमाइड, मॅग्नेशियम पाहिलं तर फॉस्फोराइड, बोरिक ॲसिड असे भरपूर विषारी केमिकल त्या ठिकाणी त्यामध्ये टाकत असतो. आणि ही विष आपण जर थोड्या प्रमाणात वापरत असलो तरी आपल्या शरीरात थोडा का होईना याचा अंश आपल्या शरीरामध्ये जातो आणि आपल्या शरीरामध्ये त्याचा गंभीर परिणाम होण्याची शक्यता असते. शरीरामध्ये हानिकारक जे केमिकल आहेत ते केमिकल शरीराला घातक ठरत असतात. ह्या पदार्थामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असे 4 ते 5 नैसर्गिक उपाय सांगणार आहोत, ज्यावेळी तुम्ही कोणत्याही विषारी पदार्थाचा वापर न करता तुमचं धान्य किंवा डाळी 2 3 3 काय 4 ते 5 वर्षापर्यंत तुम्ही टिकवून ठेवू शकता आणि कुठल्याही किडीशिवाय तुम्हाला धान्य खराब देखील होऊ देणार नाही. हे नैसर्गिक उपाय आणि या नैसर्गिक उपायामध्ये लागणाऱ्या वस्तू या आपल्या घरातच उपलब्ध असतात, ज्यामुळे येणारा खर्च अगदी 1 ते 2 रुपये येत असतो आणि ज्याच्या माध्यमातून तुम्ही धान्य वर्षानुवर्षे साठवू शकता. पण या 5 उपायामधील 2 उपाय कदाचित तुम्ही केले देखील असतील, तुम्हाला माहिती देखील असतील, पण तुम्हाला ती करण्याची योग्य पद्धत माहीत नसल्यामुळे ते धान्य उपाय करून देखील खराब झालेलं असेल. 5 उपायामधला शेवटचा उपाय असा आहे की ज्याला खर्च फक्त 2 रुपये लागतो, पण तो उपाय जर तुम्ही केला तर तुमचं धान्य अजिबात खराब होण्याची शक्यता नाही. त्यामुळेच हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ नाही बघा तर तुम्हाला अर्धवट माहिती मिळते, त्यामुळे तुम्ही अर्धवट प्रयोग केल्यामुळे तुम्हाला त्या प्रयोगाचा रिझल्ट येत नाही. त्यामुळे संपूर्ण माहिती ती शेवटपर्यंत नक्की बघण्याचा प्रयत्न करा. यातला एखादा उपाय जर तुमच्या ध्यानात राहिला तर एखादा चालणार नाही, पण 5 नंबरचा जो उपाय आहे 100% गॅरंटेड आहे. कोणत्याही विषाचा अंश तुमच्या शरीरात जाऊ द्यायचा नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की राहणं, बघत राहणं अतिशय गरजेचं आहे. तुमच्या घरात साठवण्यात आलेलं धान्य खराब होऊ नये म्हणून काही नैसर्गिक उपाय या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करूया.
शरीरात कुठल्याही विषाचा कण जाण्याची शक्यता नाही. नैसर्गिक उपाय विषारी औषध वापरून देखील आपण पाहू शकतो. गहू, बाजरी, ज्वारी, डाळी अनेक वेळा विषारी औषध देखील वापरून देखील ते खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि हे धान्य खराब होण्यामागचं खरं सायंटिफिक कारण आहे ते कोणालाही माहीत नसतं. कारण जर समजून घेतलं तर कदाचित तुम्हाला कोणताच उपाय करण्याची गरज पडणार नाही. असं की जे धान्य असतं ते धान्य वातावरणामधली जी आर्द्रता असते किंवा जो पाण्याचा अंश असतो तो आपल्याकडे शोषून घेत असतो. ज्यावेळेस हवेमधलं बाष्पीभवन त्या धान्यामधील वाढायला लागतं त्यावेळेस विविध प्रकारच्या किडी त्या धान्याकडे आकर्षित होतात. गव्हा आणि बाजरीमध्ये किडींना वाढण्यासाठी पोषक वातावरण तयार होतं, त्यामुळे कीड लागत असते. जसं की किडीचं प्रमाण वाढत असतं तसं तसं ते धान्य खराब होत असतं. मग आपण काय करत असतो, महागडे केमिकल विषारी पदार्थ त्यामध्ये टाकतो आणि ज्यामध्ये कीड तर मरते पण माणसाच्या शरीरात देखील या अन्नपदार्थातून जे केमिकल जातं त्यामुळे शरीराला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. मग त्यामुळेच व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला विदाऊट केमिकल अगदी नैसर्गिक 2 रुपयामध्ये खर्चाचा तुम्हाला 2 रुपये तुम्हाला फक्त खर्च करावा लागणार आहे याची संपूर्ण डिटेल सांगणार आहे. आणि खर्चाचे उपाय फक्त 2 रुपयेमध्ये तुम्हाला 100% रिझल्ट मिळणार आहे. आता तुम्हाला पाहायला गेलं तर ज्याच्या माध्यमातून तुमचं कोणतेही धान्य डाळी अगदी आरामात वर्षांपेक्षा 4 ते 5 वर्षे देखील तुम्ही टिकवू शकतो. याबरोबर व्हिडिओच्या शेवटी एक असा बोनस टिप देखील सांगणार आहे, याच्या माध्यमातून साठवणूक करताना काळजी कशी घ्यायची, कशा पद्धतीने साठवणूक करायची, त्यामुळे तुमच्या धान्यामध्ये आर्द्रताच येणार नाही किंवा पाण्याचा अंशच येणार नाही. त्यामुळे तुमच्या धान्यामध्ये किडी तयार होण्याचा प्रादुर्भाव देखील उद्भवणार नाही. जर किडीच तयार नाही झाली तर तुम्हाला कोणताही उपाय करण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. चला तर आपण जाणून घेऊया 4 ते 5 असे नैसर्गिक उपाय ज्यामुळे तुमचं धान्य कधीच खराब होणार नाही. आता जे तुम्ही वापरले तर 100% धान्य वर्षानुवर्ष चांगले राहणार आहे. या पद्धतीने तुम्ही आपल्याला लागणार आहे. आता तीन तीन गोष्टी ज्या उपलब्ध असतात, ज्यामध्ये पहिली गोष्ट आहे ते म्हणजे लसूण. लसूण हा प्रत्येक घरामध्ये उपलब्ध असतो. लसूण हा जो आहे याचा गुणधर्म असतो की किडींना आणि हा जो पदार्थ आहे बऱ्याच वेळा आवडत नसतो आणि किडींना दूर पळवण्याचं काम तो लसूण करत असतो आणि तो अतिशय सक्षम असतो. दुसरी गोष्ट म्हणजे माचीस काडीपेटी आपल्या घरामध्ये आग पेटवण्यासाठी वापरली जाते, ती म्हणजे दुसरी गोष्ट आपल्याला लागणार ती म्हणजे आपली माचीस. आणि दुसरं लागणार ते म्हणजे चुन्याचे खडे. आणि आता पानाला जो चुना लावला जातो तो चुना कोणत्याही दुकानामध्ये 1-2 रुपयाच्या किमतीत तुम्हाला मिळून जाईल. थोडासा लसूण, माचीस आणि थोडासा चुना या गोष्टी तुम्हाला पहिला उपाय करायला लागणार आहेत. आता हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला आवडत नसेल तर पुढचा उपाय देखील तुमच्यासाठी नक्की अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आता पहा, जर एखाद्या ड्रममध्ये किंवा एखाद्या पोत्यामध्ये जर तुम्ही धान्य साठवत असाल तर हे धान्य वेगवेगळ्या थरामध्ये साठवणं अपेक्षित आहे. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, या ज्या 3 वस्तू आहेत ज्यामध्ये लसूण, त्याबरोबर चुना, त्याचबरोबर एक जे माचीस आहे, तर या तिन्ही गोष्टी आपल्याला जे आवरण आहे आपल्या धान्य साठवत असताना जी लेयर्स करायचे आहेत किंवा थर करायचे आहेत. साधारणपणे तुम्ही 100 kg धान्य साठवत असाल तर 3 थरामध्ये विभागून घ्यायचा आहे. पहिला थर उदाहरणार्थ पहिला थर 30 kgचा म्हणजे 30 किलोचा, दुसरा थर देखील 30 किलोचा आणि आपल्या या गोष्टीचा एक नॉर्मल थर लावायचा आहे. त्यानंतर परत एकदा गव्हाचा किंवा तुम्ही धान्याचा थर दिला की एका गोष्टीचा थर लावायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने 3 थरामध्ये केल्यानंतर तुमचा जो ड्रम आहे किंवा तुमचं जे पोतं आहे किंवा ज्याच्यामध्ये तुम्ही धान्य साठवता ते कंटेनर आहे काय आहे ते व्यवस्थित बघा. आता त्याला व्यवस्थित सील करणं देखील अतिशय गरजेचं आहे. ज्यानंतर काय होते की या पायाला जे माचीस आहे, माचीस आणि लसूण हा जो चुना आहे तो एका एकत्रित मिश्रणामुळे ग्रॉसर गॅस तयार होतो आणि जो गॅस आहे तो हा गॅस बाहेर गेला नाही पाहिजे आणि हा गॅस किडींना दूर पळतो. त्यामुळे गॅस बाहेर जाऊ नये म्हणून यासाठी तुम्ही तुमचा ड्रम किंवा तुमचा कंटेनर किंवा काही असेल कोणत्याही तुम्ही धान्य साठवत असाल तर ते व्यवस्थित सील करणं देखील अतिशय गरजेचं आहे. आता ती करण्याची योग्य पद्धत माहीत नसल्यामुळे बऱ्याचशा लोकांना ही पद्धत करून देखील किडी लागत असतात. ती पद्धत म्हणजे कडुलिंबाची पद्धत. यामध्ये फक्त कडुलिंबाची पाने आणि कडुलिंबाच्या ज्या छोट्याशा काड्या असतात त्या आपल्याला घेऊन यायच्या असतात आणि जे गहू किंवा बाजरी कुठलीही ज्वारी असेल असू द्या त्याच्याबरोबर कडुलिंबाची पानं कडुलिंबाच्या काड्या आहेत त्या थरामध्ये व्यवस्थित मिक्स करून आपल्याला लावायचे आहेत. पण यामध्ये एक मोठा धोका देखील असतो. बऱ्याच वेळा ज्यावेळेस आपण धान्य काढायला जातो, धान्याचे पीठ तयार करायचं असतं, त्यावेळेस त्या बऱ्याच वेळा पाने असतात ती कडुलिंबाची मिक्स होतात आणि पीठ कडू लागण्याचा धोका असतो. मग त्यामुळेच तुम्ही एका कपडामध्ये गुंडाळून ती पाने सहज कडुलिंबाची पाने ज्या काट्या आहेत त्या कापडात गुंडाळून ते धान्य ठेवले पाहिजे, जेणेकरून त्याचा वास येईल पण त्याची ॲक्च्युली धान्यामध्ये जाणार नाही किंवा पीठ कडू होणार नाही. तिसरी पद्धत आहे ती एकदम नवीन पद्धत आहे, कदाचित तुम्ही ऐकली देखील नसेल पण तिचा रिझल्ट ऐकून तुम्ही चकित व्हाल. ती म्हणजे एरंडेल तेलाचा उपाय. थोडीशी जालीच पद्धत आहे. तुमच्या धान्याला कीड जर लागली असेल तर एका दिवसात ती पळवून लावते. ते म्हणजे एरंडेल तेलाचा उपाय. याच्यामध्ये तुमचे जे थर आहे ते धान्याचे लावणार आहेत, साठवत असताना त्यावेळी एरंडेल तेल किंवा 1-2 थेंब त्या ठिकाणी शिंपडायचे. हे एरंडेल तेलाचा वास आहे तो देखील अतिशय उग्र आणि तीव्र असतो.
एरंडेलचे तेल शिंपडल्यानंतर कोणत्याही किड्यांना त्या एरंडेल तेलाचा त्रास त्यांना हे होत नाही आणि किडे आणि धान्यापासून ते दूर पळतात. आणि यानंतरच्या पद्धतीमध्ये तुम्हाला काहीच करायचं नाही, कुठल्याही गोष्टी शोधायच्या नाहीत. मार्केटमधून एक गोळी घेऊन यायचं आहे, ज्या गोळीची किंमत 60 रुपये आहे पण त्यामध्ये 35 गोळ्या असतात. झेंडू कंपनीचे मुगदार रस नावाने एक बॉटल येते, त्या बॉटलमध्ये 35 गोळ्या असतात. साधारणपणे एक हिशोब केला तर 1 ते 1.5 रुपये तुम्हाला पर्यंत एक गोळी भेटते आणि 2-4 रुपये गोळ्या तुम्हाला 100 kgसाठी भरपूर होऊन जातात. एका फडक्यामध्ये गोळ्या व्यवस्थित बांधून घ्यायच्यात. तुम्ही तुमच्या धान्यामध्ये साठ्यामध्ये जरी ठेवल्या तरी कुठलीही कीड त्याला शिवत नाही. आता हे 4 उपाय आपण बघितले, पण आता जो शेवटची गोष्ट आहे, जी शेवटची टीप आहे अशी आहे की जे जर तुम्ही वापरली तर तुम्हाला कुठलेही उपाय करण्याची गरज नाही. ते म्हणजे धान्याचे व्यवस्थित पॅकिंग करणं.
ज्यामध्ये शक्यतो धान्याची साठवणूक करत असताना जे मेटलचे बॅरल्स येतात किंवा ज्या काही प्लॅस्टिकच्या टाक्या येतात, शक्यतो त्यामध्ये साठवणूक करून त्याला व्यवस्थित प्लॅस्टिकने सील करणं अतिशय गरजेचं असतं. सोबत त्याच्यामध्ये थरामध्ये वापरला जो न्यूजपेपर असतो तो न्यूजपेपर देखील जरी आपण व्यवस्थित वापरला तो देखील आर्द्रता कमी करण्याचं काम आणि शोषून घेण्याचं काम ते न्यूजपेपर करत असतो. अशाच प्रकारची आर्द्रता जर तुम्ही येऊ दिली नाही तर कुठलीही कीड त्यामध्ये येत नाही. यापैकी कोणता उपाय जर केला त्या ठिकाणी किडीचा प्रादुर्भाव आता यापैकी होणार नाही. हा उपाय तुम्हाला जास्त करून आवडलेला आहे का नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास संभाजी अर्जुन जे यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.